नमस्कार, चला तर आपण संख्या वाचन शिकूया. मृणाली, त्या सोंट्या गोला टाक बरं. अंजली, आता तू सांग, एककच्या घरात किती सोंट्या आहेत पर्पल कलरच्या?
4.
हां, ते मोजून एककच्या खाली ठेवा. आता पुढचा कुठला? दशक.
घरात आर्या, तू सांग, किती सोंट्या आहेत?
त्या गोलातल्या सोंगट्या उचलायच्या आणि दशकच्या खाली ठेवायच्या. उचला.
1, 2, 3, 4, 5, 6.
Very good.
आता लावण्या, तू सांग, शतकच्या घरात किती सोंट्या आहेत?
1, 2, 3, 4, 5.
मृणाली, तू सांग, हजारच्या घरात किती सोंट्या आहेत?
1, 2.
आर्या, तू सांग, 10,000च्या घरात किती सोंट्या आहेत?
1, 2, 3, 4, 5.
तर ही संख्या मृणाली किती आहे सांग बरं.
सोंगट्यांच्या खाली अगोदर संख्या अंक लिहून घ्या तुमचे. हां.
इथं किती येणार अंजली?
4.
आर्या, इथं?
6.
लावणी, इथं?
5.
मृणाली?
2.
अंजली?
5.
आर्या, ही संख्या वाच बरं.
92,564.
92,000 आहेत का बघा बरं. दश हजारच्या घरात कोण आहे? 9 आहेत की 5 आहेत?
5.
हां, मग किती झाले? थांबा थांबा, आर्याच सांगणार आहे आपल्याला. आर्या, सांग.
52,564.
छान. अशा प्रकारे आपण या सोंगट्यांच्या साहाय्याने संख्या वाचन शिकू शकतो, हो की नाही?
हो.